माझे प्रश्न विचारून झाले, मात्र पत्रकारांचे प्रश्न आहेतच आणि आपण पत्रकारांशी संवाद साधायचा आहे. त्यापूर्वी मी तुम्हा दोघांना इथेच थांबण्याची विनंती करते आणि याचबरोबर पुन्हा एकदा मंचावर आमंत्रित करते सोनी मराठीचे बिझनेस हेड Ajay Bhalvankar आणि fiction head programming Soha Kulkarni यांना.
नमस्कार, कल्पेश राजगुरू, महाराष्ट्र टाइम्स. सुबोध, तुझ्यासाठी प्रश्न आहे. अं, माहीचं कॅरेक्टर प्ले करताना, त्यासाठी जे चित्रीकरण करताना ते कितपत अवघड होतं, कितपत सोपं होतं, थोडंसं टेक्निकल दृष्ट्या काय नेमकं सांगशील?
मला असं वाटतं हा प्रश्न भालवणकर सर खूप चांगल्या पद्धतीने सांगतील, टेक्निकल असल्यामुळे.
अ, जसं म्हटलं, ए आयमध्ये आपण अ, त्याला री एजिंग टेक्नॉलॉजी म्हणतात. री एजिंग टेक्नॉलॉजीमध्ये त्याचं तुम्हाला ॲक्च्युली ते अशा प्रकारचं जे स्लायडर असल्यासारखं असतं की तुम्हाला पंचवीस वर्षाचं करायचं आहे, अठरा वर्षाचं करायचं आहे, सोळा वर्षाचं करायचं आहे, असं त्या प्रकारे ते होतं. आमचं सोनी रिसर्च सेंटर बँगलोरमध्ये आहे, अ, जे जगभरातल्या गोष्टी करत असतं. आणि त्यांच्या अ, आणि अ, गमतीची गोष्ट म्हणजे किंवा योगायोग म्हणा, अ, तिथे एक मराठीच अ, मुलगा, मुलगा म्हणजे is a doctor, म्हणजे ए आय तंत्रज्ञानातला तो डॉक्टर आहे, पंकज वासनिक म्हणून महाराष्ट्रातला, विदर्भातला एक मुलगा अ, माणूस आहे जो अ, ह्याचं पूर्ण अ, तो हेड आहे. अ, त्याला अ, तो त्याच्या सेंटरमध्ये ह्या गोष्टी सगळ्या घडतात. त्यामुळे अ, त्याच्यामध्ये की बाबा तुमचे ओठ कसे हलतील, डोळे कसे होतील, याचं सगळं मॅपिंग करून त्याचं एक अ, प्रणाली बनवली जाते. It's not a software, ही एक प्रणाली आहे, अल्गोरिदम आहे. त्या अल्गोरिदम मधनं ते अ, गोष्टी घडतात. टेक्निकली टेक्निकली ह्या गोष्टी खरं तर अ, थोडक्याच लेवलला अजूनही आम्हाला सुद्धा सांगता येतील. एक्सप्लेन करणं, कारण एक्सप्लेन करणं अवघड आहे. It's an algorithm. A I basically दोन प्रकारचे असतात. एक अ, तुम्ही म्हणता ते चॅट जीपीटी, जे ट्रेडिशनल ए आय मानलं जातं. चॅट जीपीटी हे ट्रेडिशनल ए आय झालं. आणि अ, एक दुसरं जे असतं ते रिजनरेटिव्ह ए आय, म्हणजे ए आय जे स्वतःसाठी विचार करतं, म्हणजे ही प्रणाली स्वतःसाठी विचार करते, स्वतःचे निर्णय घेते अ, आणि ते निर्णय घेण्या घेण्यासाठी ते जी प्रणाली निर्माण करतात त्याची एक अ, आखणी करायची असते आणि ती खूपच कठीण आहे. हे शक्य होत आहे कारण का सोनी ही बेसिकली टेक्नॉलॉजी ड्रिव्हन कंपनी आहे आणि आमची स्वतःची ती अ, संस्था असल्यामुळे अ, ते शक्य झालं. अदरवाईज कुठल्याही सिनेमासाठी किंवा मराठी चित्रपटासाठी असेल किंवा मराठी सिरियलसाठी हे करणं खूपच अवघड आहे.
सो जसं सरांनी उल्लेख केला की डी एजिंगचा वापर त्या टर्मला वापरला होता, जसं आपण पंचवीशीतलं आपण माही बघितलंय, पण आता चाळीशीतली गौरी होणार किंवा ती एजिंग होणार आहे का किंवा नवीन कॅरेक्टर आहे की तिलाच आपण पुढे करणार आहोत?
आयडिया इंटरेस्टिंग आहे, पण असं अशी ती गोष्ट नाहीये. अं, तुम्ही आठ तारखेला जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला हे सगळं जे तुमच्या डोक्यातली जी सगळी क्युरिओसिटी आहे ती उलगडेल.
Thank you.
Joshi, Tarangin channel. तर माझा प्रश्न अजय सरांना आहे. जसं आता सुबोध म्हणाला की ए आयचं हे तंत्रज्ञान खूप खर्चिक आहे, तर माझा प्रश्न असा आहे की बजेटच्या दृष्टीने पर एपिसोड किती कॉस्ट वाढतीये ए आय मुळे आणि ते तुमच्या बिझनेसच्या ह्याच्यात बसतंय का सगळं?
कॉस्ट ऍक्च्युली याची सांगताच येणार नाही, म्हणजे जाहीर करता येणार नाही अशातला भाग नाही. ती केली असती जर ती मला लागली असती तर. मुळात जसं मी म्हटलं की Sony basically technology driven company आहे. म्हणजे from last century we are we have been in technology innovation. त्यामुळे ह्याची म्हणजे अशी कॉस्ट लावता येणार नाही, याची कॉस्ट लावता येणार नाही, कॉस्ट लावणं शक्यच नाही आणि ती लावली तर मला परवडणार नाही, म्हणजे एक एपिसोडचा करता येणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्या मागे जवळजवळ चाळीस तंत्रज्ञ काम करतात दिवस रात्र आणि त्यांनी गेले सहा महिने याच्यावर काम केलं. आणि हे सगळे जे लोक काम करतात ते म्हणजे हार्वर्ड असे, म्हणजे they are very very expensive resource for anybody. ते काही म्हणजे जस्ट स्मॉलर टेक्निशियन्स नाही आहेत. आणि हे तंत्रज्ञान आता घडतंय. जसं मी म्हटलं, आता ऑलरेडी चॅट जीपीटी हे ट्रेडिशनल ए आय मानलं जातं, हे त्याच्या पुढचं व्हर्जन आहे. त्यामुळे हे अजून घडतंय. हे आमच्यासाठी घडू शकलं कारण का आम्ही सोनी आहोत, त्यामुळे त्यामुळे जे कॉस्ट सांगणं शक्यच नाही. ते परवडणार तर हंड्रेड पर्सेंट आहे.
नमस्कार, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियामधून. अ, सुबोध सरांनाच माझा प्रश्न आहे इकडे की अ, अ, म्हणजे ह्यालाच लागून प्रश्न आहे कॉस्टचं. एकतर हा थोडासा मुश्किल आहे तुमच्यासाठी की तुम्ही दोन दोन भूमिका करताय, तर डबल पेमेंट आहे का? <laughs> दुसरं असं की मी एक कमेंट अशी वाचली की आता सुबोध भावे काय यंग कलाकारांच्या पोटावर पाय देणार का आणि त्यांचंही पेमेंट तेच खाणार का? सो याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
पहिली गोष्ट, तुम्ही सुरुवातीला टायटल बघितलं असेल एकोणीसशे नव्याण्णव, तर एकोणीसशे नव्याण्णवच्या हिशोबाने त्या कॅरेक्टरला पेमेंट झालं तर मला फक्त पन्नास रुपये पर डे मिळतो.
त्यामुळे ते पन्नास रुपये मी माझ्या मुलांमध्ये पंचवीस पंचवीस असं त्यांना पॉकेट मनी म्हणून देऊन टाकतो. आणि आत्ताच्या काळातल्या जे दोन हजार चोवीस मधल्या मला मिळतात ते खरं तर मी माझ्यासाठी वापरतोय.
नमस्कार, अ, सुबोध, अ, निलिमा. अ, मला आता गौरीची भूमिका पाहून मला माझ्या कॉलेजचे दिवस आठवले, जेव्हा त्या पुण्यात सिम्बायोसिसचा सुबोध भावे प्रचंड फेमस होता आणि अर्थात तू तेव्हा पासआउट झाला होतास, पण हा ना सिम्बायोसिसचा सिनियर आहे आणि तू I think तेव्हा मालिकांमध्ये यायला लागला होतास. पण हेच वादळ आणि हेच वलय मी तेव्हा अनुभवलंय. हे मला सगळ्यांना आता सांगायचंय की ही सुबोधची क्रेज होती त्या काळात, अमेझिंग क्रेज होती. तर सुबोध, तूच आता त्या आठवणी पुन्हा जागाव आणि आम्हाला कॉलेजातली एखादी छानशी आठवण प्लीज शेअर कर.
सिम्बायोसिसचे दिवस खरोखर मंतरलेले होते. मंतरलेले अशासाठी एकतर सिम्बायोसिस सारखं फार सुंदर महाविद्यालय, जे खऱ्या अर्थाने कॉस्मोपॉलिटन महाविद्यालय पुण्यातलं होतं. खूप कमी मराठी मुलं तिकडे असायची आणि महाराष्ट्राच्या बाहेरची आणि इनफॅक्ट भारताच्या बाहेरची म्हणजे आफ्रिका आणि अशा देशांमधली, आशियामधली, इराण, इराकमधली सुद्धा अनेक मुलं आमच्या कॉलेजमध्ये असायची. अशा एका कॉस्मोपॉलिटन कॉलेजमध्ये मी पाच वर्ष शिकलो. आमचे मुजुमदार सर कॉलेजचे, आमचे इनामदार मॅडम आमच्या प्राचार्य आणि आमचे सगळे स्टाफ आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी अफाट प्रेम केलं. एकतर नाटक या विषयाचा ध्यास त्या कॉलेजमध्ये लागला. नाटकाची आवड निर्माण झाली, अभिनयाची आवड निर्माण झाली. पुरुषोत्तममध्ये खऱ्या अर्थाने नाटकाचं प्रशिक्षण झालं असं मी मानतो. आणि कॉलेजमध्ये आमच्याकडे खूप, ज्याला आपण म्हणतो की हिरवळ होती, खूप सुंदर सुंदर मुलं मुली दोन्ही आमच्या कॉलेजमध्ये होत्या. पण मी कॉलेजमध्ये फक्त नाटकासाठी जात होतो. एक तर माझं तेव्हा अफेअर झालं होतं, मंजिरी तेव्हा कॅनडामध्ये होती. पण तू म्हणलीस तसं पुरुषोत्तमच्या निमित्ताने इतर अनेक कॉलेजमधल्या हिरवळींशी माझं नातं आलं आणि त्यांनी लपून छपून का होईना कधी मला चॉकलेट दे, कधी कॅडबरी दे, कधी अजून काहीतरी गिफ्ट दे, असं खूप चालू होतं. त्यांना असं वाटायचं की कदाचित मी हे खोटं एक निर्माण केलेलं आहे की माझं अफेअर आहे, की मला कोणाच्या प्रेमात पडायचं नाही वगैरे वगैरे वगैरे. कारण मंजिरीला कोणीच पाहिलं नव्हतं. मी जेव्हा नाटक करायला लागलो त्याच्या आधीच मंजिरी कॅनडाला गेली होती, त्यामुळे तिला कोणी पाहिलं नव्हतं. त्यामुळे लोकांना असं वाटायचं की मी खूप खोटं बोलतोय, मला अजिबात रिलेशनशिपमध्ये इंटरेस्ट नाही वगैरे वगैरे. पण कॉलेजमध्ये पाच वर्ष मी मनसोक्त नाटक एन्जॉय केलं. नाटकाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या मित्रांचं काम बघता आलं, जे आज इंडस्ट्रीमध्ये प्रत्येकाचं स्वतःचं नाव आहे आणि त्यांचं काम बघून बघूनच मला असं वाटतं माझा इथपर्यंतचा प्रवास आलाय. त्यामुळे तू आठवण काढलीस ती फार हृदय क्षणांची आहे. <laughs>
नक्कीच आम्हाला त्या बाईला भेटल्यासारखं वाटलं होतं.
Thank you.
माझा प्रश्न अजयला आहे. अजय, ए आय तंत्रज्ञान आणलं नवीन छोट्या पडद्यात, त्याबद्दल अभिनंदन. सोनी टीव्हीचं अभिनंदन. पण A I तंत्रज्ञान आणताना मूळ कथा जी आहे त्या गाभाकडे दुर्लक्ष होईल असं वाटत नाही का तुला?
Thank you. प्रश्न नाही ऐकवला नीट.
हा, कथानक ए आय तंत्रज्ञान आणताना एवढा खर्च केला तुम्ही, त्या मूळ कथानक आहे, कथेचा जो मूळ गाभा आहे त्या गाभाकडे लक्ष दुर्लक्ष होईल असं वाटतं का?
नाही, मुळात मी सुरुवातीलाच म्हटलं तसं आणि अगदी सुरुवाती या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच, म्हणजे सुबोधला सुद्धा जेव्हा मी पहिल्यांदा गोष्ट ऐकवली तेव्हा मी त्याला ए आयचं वगैरे काहीच सांगितलं नाही. म्हणजे त्याला जर गोष्ट आवडली तर आपण हे करू असं होतं. तर जेव्हा गोष्टी म्हणजे तंत्रज्ञान हे शेवटी एखादी गोष्ट चांगल्या पद्धतीने सांगण्यासाठी असतं, त्याचं काही म्हणजे कुठल्याही प्रकारे अवडंबर माजवलं तर त्याचा उपयोग नसतो. आणि तशी परिस्थिती सुद्धा नाही. गोष्टच इतकी जी अजयनी डेव्हलप केली आहे ती इतकी लेयर्ड आहे, त्याच्यामध्ये इतके वेगवेगळे गोष्टी घडणार आहेत. आणि एखाद्या व्यक्तीमध्ये जसं सुबोधनी म्हण म्हणाला मगाशी की एक तरुण मुलगा आणि एक चाळीशीतला माणूस यामध्ये जे जीवनात घटना घडतात आणि त्या घटनांमुळे माणूस कसा बदलतो अशी ती कथा आहे. आणि अर्थात त्याच्यावर मी जास्त काही बोलणार नाही, don't worry. पण ते कथानकच इतकं सुंदर आहे आणि त्याचा आम्ही प्रभावीपणे ही कथा कशी सांगायची तर त्यासाठी ए आयचा वापर होतो. अदरवाईज दैनंदिन मालिकेमध्ये मालिकेमध्ये इतकी अशी व्यामिश्र हा शब्द नव्हता वापरायचा मगाचपासून मला, पण आता वापरतो. कथा सांगणं हे कठीण जातं, हे शक्य होतं तंत्रज्ञानामुळे, पण तंत्रज्ञान हे कधीही तुमच्या कलेच्या कलेला हवी होऊ शकत नाही.
सुबोध, माझा प्रश्न तुम्हाला एक आहे. मालिकेत नाव तू भेटशी नव्याने, तर या मालिकेत काम करताना तुला नव्याने काय शिकवलं?
शिकतोय, आत्ताच एक तर सुरू झालं शूटिंग. मालिका संपल्यानंतर मी याचं उत्तर देऊ शकेन की यांनी काय शिकवलं. पण मला असं वाटतं प्रत्येक मालिकेने, टचवूड, माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक मालिकेने कलाकार म्हणून मला खूप समृद्ध केलंय. प्रत्येक मालिकेने मला उत्तम उत्तम व्यक्तिरेखा दिल्या, प्रत्येक मालिकेने मला लोकांच्या घराघरात मनामनात पोहोचवलंय आणि मला असं वाटतं माझ्या आयुष्यातलं मालिकांचं स्थान फार वरच्या दर्जाचं आहे. माझे सिनेमे तर फार नंतर चालायला लागले किंवा सिनेमांमुळे तर लोकांना खूप नंतर माहिती झालं. बऱ्याच वेळा माझ्या काही मालिकांमुळे लोकांना असं कळायला लागलं की मी ऍक्टर आहे, इतके माझे सिनेमे लोकांनी पाहिले नव्हते. त्यामुळे मालिकांचं माझ्या आयुष्यातलं कॉन्ट्रीब्युशन फार मोठं आहे आणि प्रत्येक मालिकेने मला उत्तम व्यक्तिरेखा दिली आहेत, उत्तम सहकलाकार दिले आहेत, उत्तम टीम दिली आहे, जी कायमस्वरूपी लक्षात राहील अशी दिली आहे. आणि मला असं वाटतं की हा रोल सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, तितकाच माझ्यासाठी मोठा असणार आहे. कारण ज्या पद्धतीने अजय आणि अजयची टीम ती गोष्ट लिहिते ती व्यक्तिरेखा लिहिते, त्याच्यातले छोटे छोटे बारकावे काढतीये. मला असं वाटतं की खूप दिवसानंतर ज्याला म्हणतात ना, अभिनेत्याची भूक असते की चांगल्या कलाकारांबरोबर चांगल्या संहितेत काम करणं, तर ती भूक या निमित्ताने माझी पूर्ण होते.
नमस्कार, मी नितीन मोरे, इथे लेट्सअप मराठीमधून. मला शिवानीला प्रश्न विचारायचा आहे. शिवानी, आत्ताच सुबोधदादांनी त्याच्या कॉलेजमधील खूप चांगले चांगल्या आठवणी सांगितल्या. तो फक्त कॉलेजला नाटकासाठीच जायचा हे सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगितलं. मला तुला विचारायला आवडेल की मालिकेचा प्रोमो शूट होत असताना तुला तुझ्या कॉलेजमध्ये केलेला तू केलेला दंगा किंवा तुझा असा कोणता किस्सा आहे का जो आज देखील शिवानी सोबत आतापर्यंत आहे, कॉलेजमधला एखादा किस्सा?
अं, माझे पण कॉलेजचे दिवस सरांपेक्षा काही वेगळे नव्हते, कारण मी सुद्धा कॉलेजमध्ये फक्त नाटक करायलाच जायचे. आणि अं, दहावीत असल्यापासून माझं हे ठरलेलं होतं की मला कलामंडळ जॉईन करायचंच आहे ॲट एनी कॉस्ट. मी कुठल्याही कॉलेजला गेले असते तरी मी कलामंडळ जॉईन केलं असतं. अं, माझ्या कॉलेजने मला एक खूप मोठी गोष्ट दिली आहे, ती म्हणजे मी आज ह्या क्षेत्रात आहे ते माझ्या कॉलेजमुळे. कारण शाळेत असताना मी डान्स जास्त करायचे, पण कलामंडळात गेल्यानंतर माझ्या ही लक्षात ही गोष्ट लक्षात आली होती की आपल्याला अभिनय करायला ही फार आवडतंय, आपल्याला ह्या क्षेत्रात काम करायला आवडतंय, आपण आपलं मन तिथे रमतंय आणि अं, ह्याचा कधीच कंटाळा येत नाहीये. सो तिथनं मी या गोष्टीला जास्त सिरियसली घ्यायला सुरुवात केली आणि म्हणून मी आज या क्षेत्रात आहे. सो माझ्या कॉलेजमध्ये मी लेक्चर्स बंक केलेत का, गेलेच नाहीये लेक्चर्सना, <laughs> बसलेच नाहीये कुठल्याच लेक्चरला, फक्त परीक्षेसाठी मी गेलीये कॉलेजमध्ये. अदरवाईज मी पूर्ण वेळ नाटक, पुरुषोत्तम फिरोदिया हेच केलंय.
आहे रुचा लोकमत ऑनलाईन. आता तुझ्या आधी, जसं तू आधीच्या मालिकांचा उल्लेख केलास, तर सध्याच्या काळातला जर तुझ्या मालिका पाहिल्या, तुला पाहते रे जी आधी होती, एक मर्यादित एपिसोडची मालिका होती, तर ही सुद्धा तशीच असणार आहे का? कारण तुझं व्यस्त शेड्यूल आणि मालिकेत काम करणं, तर किती मोठी मालिका आहे की मर्यादित एपिसोडची आहे?
मालिका त्याच्या गोष्टींनी मोठी, मी सुबोधचा उत्तर मी देतो. मालिका ही त्या गोष्टीमुळे मोठी आहे. मालिका ही त्याच्या एकंदर जो स्कोप आहे किंवा त्याचा जो कॅनव्हास आहे तो असा महाप्रचंड असा तो कॅनव्हास आहे. सोनी मराठीवर आम्ही नेहमीच एक गोष्ट ठेवली की गोष्ट जर संपत असेल, जिथे गोष्ट संपते तिथे आम्ही शो थांबवतो. आम्ही पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष अशा आम्ही गोष्टी चालवलेल्या नाही आहेत. त्यानुसार ह्या एपिसोड या मालिकेचं सुद्धा एक ठराविक माल भाग आमच्या मनात आहे. वर्षभर तर मिनिमम आम्ही विचार करत आहोत आणि त्यात जर आम्हाला गोष्ट सांगता आली प्रभावीपणे तर तेवढी आम्ही ती चालवतो असं.
मला सुबोध दादाला एक प्रश्न विचारायचा आहे की एकोणीसशे नव्याण्णवच्या किंवा नाईन्टीजच्या याच्यावरची सगळी ती आठवण आहे आणि आज तुम्ही जो हा कार्यक्रम करताय, इथे पूर्वी ज्वेल ऑफ इंडिया नावाचं एक हॉटेल होतं जिथे सचिन तेंडुलकरचं लग्न झालं होतं आणि नाईन्टीजचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सचिन आणि त्या सगळ्या आठवणी येतातच. तर त्याबद्दलची काही तू आठवण सांगू शकशील का सचिन तेंडुलकर बरोबरची?
ते खूप मोठे खेळाडू आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबरची माझी आठवण नाहीये. पण आता कदाचित ती मासिकं सुद्धा शाळेतली मुलं वाचतात की नाही मला माहित नाही, ती आहेत की नाही हेही मला माहिती नाहीये. पण किशोर आणि चांदोबा नावाची दोन मासिकं निघायची आपल्या लहानपणी, तर त्याच्यातल्या किशोरमध्ये सचिनचा उल्लेख पहिल्यांदा झालेला माझ्या स्मरणात आहे, जेव्हा आम्ही शाळेत होतो. आणि सचिन तेंडुलकर नावाचा एक उदयोन्मुख खेळाडू आहे जो तेव्हा I think साडे सोळा सतरा वर्षाचा होता आणि पाकिस्तानची टूर झाली होती आणि त्या पाकिस्तानच्या टूरमध्ये त्यांनी सेंचुरी मारली होती का कोणाला तरी सिक्सर मारली होती, अशी काहीतरी, अब्दुल कादरला सिक्सर मारली होती सांगून. आणि तो त्याचा उल्लेख किशोर मासिकात होता की भारताचं नाव मोठं करणारा हा एक तरुण खेळाडू आपल्या टीममध्ये असणार आहे. तर तेव्हा तो जर सतरा वर्षाचा असेल तर आम्ही I think आठवी नववी मध्ये होतो, त्यामुळे तेव्हा वाचलेली सचिनची पहिली बातमी माझ्या अजून लक्षात आहे.
पत्रकारांचे प्रश्न झालेले आहेत आणि यानंतर आपण वन टू वन इंटरव्ह्यू कडे सुद्धा वळणार आहोत. त्यापूर्वी एक छानसा ग्रुप फोटो घेऊया आणि ग्रुप फोटोसाठी मी मंचावर आमंत्रित करते.